नमस्ते, आज आपण ज्वारीच्या शिळ्या भाकरीचे तुकडे बनवणार आहोत. तर मी हे तुकडे असे मोठे मोठे करून घेतलेत आणि ते फक्त पाण्यातनं फक्त एकदा धुवून घ्यायचे आणि नितळून पाणी पूर्ण काढायचं आणि 10 मिनटं झाकून ठेवायचं. त्यानंतर आपण फोडणीसाठीची तयारी करू. भाकरी जर का खूपच वाळली असेल तर मात्र थोडा वेळ 1-2 मिनटं भिजून मग पाणी पूर्ण काढायचं. तर ही भाकरी अशी मऊसूरच आहे म्हणून मी पटकन फक्त एकदा धुतल्या म्हणजे पाणी घातलं ते नितळले आणि आता आपण हे झाकून ठेवणार आहोत. आता आपली भाकरी भिजून एक 10 मिनटं तरी झाले तर आपण फोडणी तयारी करू. मी तेल गरम करत ठेवलं आहे, तेल कडक झालं असेल. मोहरी टाकली, जिरं, कढीपत्ता, कांदा. तुम्ही भाजलेले शेंगदाणे घेऊ शकता किंवा भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट पण घेऊ शकता. तिखट, कोथिंबीर, हळद. आपण पहिला कांदा चांगला परतून घेऊ. आता आपला कांदा चांगला भाजलेला आहे तर त्यामध्ये आपण मीठ टाकू चवीनुसार, हळद चिमूटभर, तिखट, भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर शक्यतो बारीक करून ठेवायची नाही. जेव्हा आपण आता भाकरी परतून झाल्यानंतर बारीक करून मग टाकू, नाहीतर मग ते अशी काळवंडासारखी अशी वेगळीच दिसते. त्याच्यामुळे कोथिंबीर भाकरी परतून होत होत आल्यानंतर मग आपण भाकरी एक 15 मिनटं 20 मिनटं जरी भिजली तरी चालते, काही हरकत नाही. आता आपले तुकडे चांगले परतून झाले तर त्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालू. अशा पद्धतीने आपले भाकरीचे तुकडे किंवा भाकरीचा चिवडा तयार झाला आहे.